नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पुन्हा संधी द्यावी, संजय पाटील यड्रावकर यांचं प्रतिपादन. जयसिंगपूर शहराच्या विकासाचा आलेख कायम उंचावत ठेवण्याकरिता राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पुन्हा एकदा प्रचंड मताने निवडून देणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. गत पाच वर्षात सर्व जाती धर्मांची मंदिरे सुशोभीकरण, सांस्कृतिक भवन, गटारी, रस्ते, दिवाबत्ती याकरिता मोठा निधी देण्यात आलाय. यापुढीलही विकास कामांची गंगा सुरूच ठेवण्याकरिता आपण सर्वांनी साथ द्यावी, असं मत माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केलं. महायुती व राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारार्थ शाहूनगर भागातील समडोळेमळा, पटेल चौक, महालक्ष्मी चौक, रामनगर भागात प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी काढण्यात आलेल्या रॅलीला परिसरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरात माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्यासह भाजप, शिवसेना पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष असलम फरास, अर्जुन देशमुख, शीतल गतारे, राजू अडके, रामदास धनवडे, रमेश कलगुडगी, गंगाराम माने, अशोक भोसले, मारुती नलवडे, वसंत पवार, आकाश शिंगाडे, संतोष भोसले, सखाराम नलवडे, तुकाराम साळुंखे, भीमराव गाडीवडर, रेखा देशमुख, प्रेमला मुरगुंडे, अनुराधा अडके, शिवसेना वैद्यकीय विभागाचे तालुका प्रमुख सचिन डोंगरे, तालुका उपप्रमुख सूरज भोसले, अर्चना भोजने, शैलेश अडके, सागर मादनाईक, भाजपाचे अनिल सुतार, राजू निर्मळे, ऋतुराज पाटील, संजय शिसोदे यांच्यासह शाहूनगर भागातील नागरिक, मतदार, लोकप्रतिनिधी व महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
आज आपण प्रचार फेरी काढली आणि प्रचार फेरीमध्ये तुमचा उत्साह जो बघितला त्याच्यानंतर मग ते पन्नास टक्के आहे का सत्तर टक्के आहे का शंभर टक्के आहे हे सांगायला लागत नाही. तुमचा मनापासून या ठिकाणी एवढ्या उन्हामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी माझ्याबरोबर प्रचार फेरीला आला त्याबद्दल मनापासून मी या ठिकाणी आपले लाडकी बहीण मगाशी सातत्यानं या ठिकाणी उल्लेख होत होता, लाडक्या बहिणीचा असेल, महिला भगिनींना पन्नास टक्के सवलत असेल, मुलींच्या उच्च शिक्षणामध्ये केल्या त्याला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्याला सुद्धा या वीजची विजेची सवलत मिळावी त्यासाठी म्हणून सुद्धा आपण प्रयत्न करतोय. त्या सगळ्या विकासाच्या कामाला ज्या पद्धतीनं तालुक्याचा विकासाचा वेग गेल्या पाच वर्षामध्ये चालू आहे त्याच विकासाचा वेग ते भविष्य काळामध्ये सुद्धा चालू ठेवण्यासाठी वीस तारखेला शिट्टी समोरचं बटन दाबून आपण मला विजयी करावं. भविष्यामध्ये निश्चितपणे आपण ज्या पद्धतीने.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.